भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज देशभरात उत्साहात साजरा करण्यात आला आहे. प्रत्येक ऐतिहासिक आणि महत्त्वाची वास्तू स्वातंत्र्याच्या रंगात रंगली. राजकीय पक्ष, नेत्यांनीही झेंडावंदन करत स्वातंत्र्यासाठी बलिदान देणाऱ्यांना नमन केलं. त्याचप्रमाणे अंबरनाथ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक, बी केबिन रोड येथील भारतीय जनता पार्टी जनसंपर्क कार्यालयासमोर स्वानंद कॉम्प्लेक्सच्या आवारात भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी GBK ग्रुपचे सर्व कर्मचारी, भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरातील मान्यवर, परिसरातील नागरिक तसेच श्रीराम विद्या मंदिराचे विद्यार्थी आणि शिक्षक यांनी ध्वजाला सलामी दिली. दरम्यान श्रीराम विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी परिसरात वाद्यवृंदासह रॅली काढली. तसेच भारताचा झेंडा हातात घेऊन घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. तसेच ध्वजारोहणानंतर विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले.
और ध्वजारोहण के पश्चात सभी विद्यार्थी ताली बजाकर स्वागत करेंगे. स्वागत एक साथ झंडे को सलामी दे, सलामी देना है सभी ने और झंडे को सलामी देते हुए राष्ट्रीय गीत बोलेंगे. एक साथ राष्ट्रीय गीत की वंदे वंदे
वंदे भारत माता की जय. श्रीराम जय.
भारत माता की
जय.
भारत माता की वंदे वंदे वंदे
जय. मातरम मातरम मातरम.
अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. हा होतो. जगामध्ये सुमारे दोनशे दहा ते दोनशे चौदा देश आहेत, परंतु माता हा शब्द फक्त भारतालाच लावला जातो, कारण की मातेचं प्रेम आणि मातेचं महत्व ह्या भारतीयांना कळालेलं आहे. मित्र हो, विश्वगुरु बनवणारे आमचे या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, अभिजित करंजुले यांनी सांगितलं की गेल्या सत्तर वर्षामध्ये, अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये हे तेरा वर्ष जे आहेत, म्हणजे अठ्ठ्याहत्तर सत्तर वर्षामध्ये जी प्रगती झाली नाही ती ह्या तेरा वर्षांनी दहापट प्रगती केलेली आहे. या देशामध्ये कुठलंही आर्म बनत नव्हतं, परंतु ज्या ऑर्डनन्स फॅक्टऱ्या होत्या आपल्या इथं चाळीस ते पंचेचाळीस देशामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरी होती, त्या ऑर्डनन्स फॅक्टऱ्या आधुनिक करून आज आपल्या देशामध्ये नवीन नवीन हत्यारं बनतात आणि हेलिकॉप्टर सुद्धा आपण बनवलं. म्हणजे आपण स्वयंभू होतोय ही फार मोठी गोष्ट आहे. ज्या बाकी देशावर अवलंबून आपल्या देशामध्ये इतकी प्रगती होते की जगाचं लक्ष सुद्धा आपल्या देशावर पडलेलं आहे. आपल्याला अर्थव्यवस्थेच्या बाबतीत सांगायचं तर आज अमेरिकेमध्ये अर्थव्यवस्था डळमळलेली आहे, परंतु भारत देशाची अर्थव्यवस्था ही सर्वात आज आगेकूच करत आहे. आज या ठिकाणी श्रीराम विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आणि संस्थापक आमच्या भगिनी कदमताई, त्यांचे सर्व शिक्षक शिक्षिका, हे माझे चिमुकले बालगोपाळ, भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते, अंबरनाथ शहराचे पूर्वीचे अध्यक्ष सर्जेराव माहूरकर, तसेच नगरसेवक गुंजाळ साहेब, अभिजित करंजुले, विश्वजित करंजुले, कांजी सेठ, सर्वांची नावं घेत नाही, प्रत्येकाला अजून बरेच कार्यक्रम आहेत. त्यामुळं मी परत एकदा अठ्ठ्याहत्तराव्या भारत स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्याला या चिमुकल्यांवर असे संस्कार करायचे की याच्यातला एकही चिमुकला भारत देशाची सेवा केल्याशिवाय वंचित राहणार नाही, असं त्यांच्यावर संस्कार करा आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
भाजपचे कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजीत करंजुले पाटील, जनसेवक विश्वजित करंजुले पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्यक्रमासह अंबरनाथ शहरातील विविध परिसरातील बी केबिन रोड, विश्वजित प्लॅनेट गृहसंकुल, Vishwajit meadows complex, Vishwajit green गृहसंकुल, Patel homes Morivlipada, Kohinoor Max City, Vishwajit paradise Chikhloli, Sharda Chowk, Buwapada Ambernath, Netaji market, Chhatrapati Shivaji Maharaj भाजी मार्केट आदी ठिकाणी भाजप प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. अतिशय उत्साही आणि देशप्रेमाने भरलेल्या वातावरणात सर्वत्र कार्यक्रम संपन्न झाला.
खंडागळे काकांना विनंती करतो की तुम्ही दोन शब्द मनोगत व्यक्त करावे.
तितकंच सहकार्य केलं नाही तितकंच आपुलकीनं.
सोसायटीच्या वतीनं हार्दिक स्वागत.
देशाचं नाव उत्कर्ष कसं होईल हे बघत असतात. मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगितलं सांगितलं होतं की पूर्वजों से लिया है और हमारा ये है, ये स्वतंत्रता अखंडित रहेगी, ये भारत देश अखंडित रहेगा. हमारे यहाँ अध्यक्ष महोदय आ गए हैं. राष्ट्रगीत सैल्यूट, राष्ट्रगीत करें शुरू कर. जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. वंदे वंदे भारत माता की, भारत माता की, भारत
माता की वंदे. Thank you. आणि आपण राहायला पण आलात. आपल्या काही समस्या असतील, काही सुटल्या असतील, काही सोडवण्याचा प्रयत्न चालू आहे. मागच्या वर्षी आपण मागणी केल्याप्रमाणे या संकुलामध्ये आम्हाला पूजा करण्यासाठी मंदिर हवंय अशा माझ्या भगिनींनी मला मागणी केली. त्याप्रमाणे मंदिराचं काम चालू झालेलं आहे. आता बघूया किती भगिनी मंदिराची मंदिरात जाऊन पूजा करतात.
कारण की माझा अनुभव असा आहे, मंदिर आम्ही बांधून देतो पण त्याची निगा राखली जात नाही. तर मी या वरिष्ठ मंडळींना एक विनंती करतो की मंदिर तर उभं राहील, तर त्याच्या आधी एक मंदिर कमिटी एक तुम्ही तयार करा, जेणेकरून त्या मंदिराची निगा राहील आणि त्याची एक व्यवस्था होईल. नाही तर अनेक ठिकाणी असं असतं, मंदिर उघडायला कोणी नसतं आणि उघडलं तर बंद करायला कोणी नसतं. असं न होता त्या मंदिर तसंच या संकुलाची लवकरच एक कमिटी तयार करून हे संकुल तुमच्या तुम्हाला तुमच्या ताब्यात देत आहे. खरोखरच ज्याला कामाची आवड आहे अशा लोकांनी आणि वेळ देऊ शकेल अशा लोकांनी पुढे येऊन हे हँडवर्क करून घ्यावं. आणि आम्ही जी ही इमारत उभी केलेली आहे याच्यामध्ये आणखी ज्या काही गोष्टी तुम्हाला लागत असतील त्या त्या आपण करून घेऊ, त्याची काळजी करायची नाही. कारण की मी तुम्हाला मागच्या वेळेस सांगितलं, तुम्ही माझ्याकडं सनदिका विकात विकत घेतली याचा अर्थ तुमचा माझा संबंध सुटलेला नाही, कारण की तुम्ही GBK ग्रुपच्या कुटुंबाचे एक सदस्य आहात. अंबरनाथ शहरामध्ये GBK ग्रुपने आजपर्यंत पाच ते सहा हजार घरं बांधली आणि प्रत्येक ठिकाणी एक जिव्हाळ्याचं वातावरण तयार केलं. तर आपल्या
एक साथ सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान. मान्यवर से मैं विनती करता हूँ कि मान्यवर यहाँ पे ध्वजारोहण करेंगे और आप सबसे विनती करता हूँ एक साथ सलामी देंगे, सलामी एक साथ राष्ट्रगीत शुरू शुरू करेंगे, शुरू कर.
के भी सदस्य नीचे आ जाएं कृपया. कार्यक्रम की शुरुआत हम करेंगे.
राष्ट्रगीत घोषणा.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग.
तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष.
एक साथ सावधान. झंडे को सलामी देंगे, सलामी दे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. त्या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. आपल्या सर्वांना विनंती की या ठिकाणी टाळ्यांनी या ठिकाणी सगळं सर्वांनी स्वागत व्यक्त करायचे.
ध्वजारोहण करें. एक साथ झंडे को सलामी देंगे. सलामी सम्मान करें. भारत माता की वंदे वंदे.
उपस्थित राहावे.
दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. जनगण मन.
दिल में बस बसने वाले हमारे परिवार और
जो आ, अभी कांजी सेठ ने जो आपको भाषण में कहा, आज तक हमने बहुत आंदोलन किए, अनेक हमारे में से लोग चल बसे. आज यहाँ पर जो सौ सवा सौ दुकानदार थे, आज लगभग तीन सौ चार सौ के संख्या हो गई है. हम चाहते हैं कि मेरा छोटे में छोटा व्यापारी, मेथी बेचने वाला, कोथमीर बेचने वाला, केला बेचने वाला, जो भी है हमारी बहना है, उनको भी इसी भाजी मार्केट में न्याय मिलना चाहिए, उनको रोजगार करने के लिए जगह मिलनी चाहिए, ऐसी हमारी मांगनी है. जब इलेक्शन के टाइम पे खासदार साहब अपने यहाँ आए थे तो उन्होंने एक आश्वासन दिया था कि छः महीने के अंदर मैं भाजी मार्केट का जो नया निर्माण करना है वो उसकी जो प्रोसीजर है मैं शुरू करूँगा. कांजी सेठ जो अपने अंबरनाथ शहर व्यापारी संगठना के अध्यक्ष है, अभिजीत करंजुले पाटिल, इनकी श्रीकांत शिंदे साहब जो अपने खासदार है, इनके साथ चर्चा हुई और उन्होंने ये अंबरनाथ भाजी मार्केट के विकास के लिए अनुमति दी. तो मैं आप सबको एक विनंती करता हूँ कि नगर पालिका में डाटा तो जाएगा, मगर नगर पालिका पालिका अपने हिसाब से डाटा तैयार करेगी, तो क्यों नहीं हमारे व्यापारी संगठना के जो अध्यक्ष है, अंबरनाथ शहर व्यापारी संगठना, छत्रपति शिवाजी भाजी मार्केट संगठना, इनके तरफ से एक सदस्यता अर्जी भर के देना है. इसका कोई एक रुपया भरने का नहीं, किसी को एक रुपया देने का जरूरत नहीं कि हम यहाँ पे धंधा करते हैं और हमारी नोंदणी है, इसलिए ये फॉर्म भर के देना है. और जब जब आपके पास ये फॉर्म लेके बुक लेके आएंगे उसको सहयोग करना है, अपनी जो जानकारी है उसको पूरी जानकारी देना है. मैं आपको आश्वासन देता हूँ कि एक भी मेरा भाजी मार्केट का भाई जिसको जगह नहीं मिली, ऐसा एक भी आदमी रहेगा नहीं, सबको जगह का बंदोबस्त किया जाएगा. चिंता करने की जरूरत नहीं, अपन सब एक है, तब तक अपन जो चाहे वो अपन पूरा कर सकते हैं.
यावेळी कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, जनसेवक विश्वजित करंजुले पाटील, भाजप शहराध्यक्ष सर्जेराव माहूरकर, दिलीप कनसे, अंबरनाथ व्यापारी महासंघ अध्यक्ष खानजी धल, लालमन यादव, रीना मोरे आदी शिक्षक व सर्व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील विविध भागांमध्ये झेंडावंदनाच्या सोहळ्याला भाजप कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच गृहसंकुल सोसायटीतील रहिवासी, परिसरातील नागरिक ध्वजारोहण सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते.